धडगाव बाजारातील रस्त्यावरील खड्डे तात्काळ दुरुस्ती करा, मनसे अक्राणीकडून निवेदनाद्वारे मागणी. धडगाव बाजारातील रस्त्यावरील खड्डे तात्काळ दुरुस्ती करा अशी मागणी धडगाव तालुका मनसेकडून करण्यात आली. धडगाव बसस्थानक प्रवेशद्वाराजवळ गटारीचे पाणी रस्त्यावर येऊन मोठा खड्डा तयार झाल्यामुळे या ठिकाणी वाहनधारकांना वाहने काढताना कसरत करावी लागत आहे, तर पायी चालणाऱ्या नागरिकांना चिखलात जावे लागत आहे. तसेच खड्ड्यात पाणी भरलेले असल्याने वाहनधारकांना खड्ड्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे दुचाकीस्वारांचा अपघात होऊन दुखापत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वेळीच लक्ष देऊन खड्डे तात्काळ दुरुस्त करण्यात यावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.